अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपला व्हिडिओचा विषय आ हा खूप म्हणजे खूप शक्तिशाली आहे. ही सेवा म्हणजे सर्वात या विश्वातील सर्वात शक्तिशाली ही सेवा आहे. तुम्हाला ही सेवा तीन दिवसीय करायची आहे आणि ती पण रात्री बारा वाजता तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर ती सेवा कोणती आहे? तर ती सेवाच म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची ही सेवा आहे. तर याचं अनुष्ठान कसं करायचं, नियम अटी सर्व काही तीन दिवसाच्या या सेवेने तुमची अडलेली कामे, तुमची जी काही अपूर्ण इच्छा आहेत ती तुमची इच्छा कितीही सेवा केली तरी तुमची इच्छा पूर्ण होत नाही. कठीणातली कठीण इच्छा आहे आणि तुमची जी काही अडकलेली कामे आहेत तर ती कामे या सेवेने मार्गी लागतील आणि तुमची कठीणातली कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार. ती म्हणजे या सेवेने तुम्हाला तुम्ही तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही की मी ही सेवा केली आणि तीन दिवसातच माझी ही इच्छा पूर्ण झाली. इतकी प्रभावी आणि शक्तिशाली ही सेवा आहे. बघा, बऱ्याच वेळेस आपण खूप साऱ्या सेवा करतो पण तरी पण आपली इच्छा पूर्ण होत नाही. मग ती कोणतीही असो, व्यवसायाबाबत असो, शैक्षणिक बाबत असो किंवा घरासाठी असो किंवा मुलांसाठी असो, संतानप्राप्तीसाठी असो, विवाह संबंधित असो, कशासाठीही असो, तुम्ही जी तुमची इच्छा आहे ती इच्छा बोलून तुम्ही ही ही सेवा करू शकतात. इतकी प्रभावी ही सेवा आहे आणि या सेवेने प्रत्यक्ष भगवान विष्णू तुम्हाला दर्शन देतील, प्रत्यक्ष ते दर्शन देतील आणि तुम्हाला याचा अनुभव येणार म्हणजे येणार. प्रत्यक्ष भगवान विष्णू साक्षात्कार होणार, तुम्हाला दर्शन मिळणार. इतकी ही प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा कशी करायची, याच्यासाठी संकल्प कसा करायचा, सर्व काही अटी नियम आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर व्हिडिओ जरासुद्धा स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती या व्हिडिओमार्फत मिळून जाईल. तर बघा, आता ही सेवा तुम्ही कोणत्याही वारापासून सुरू करू शकतात, कधीपासून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे भगवान विष्णूचा आणि माता लक्ष्मीचा फोटो हा असायलाच पाहिजे. बघा, जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथं माता लक्ष्मी ही स्थिर असते, टिकून राहते, तिथं माता लक्ष्मीचा वास हा असतो म्हणजे असतो. त्याच्यासाठी भगवान विष्णूंची सेवा करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं पठणही केल करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ही सेवा तुम्हाला करायची आहे. बघा, आता थोडीशी अवघड आहे, पण जितकी सेवा अवघड आहे तितकंच तुम्हाला फळही तितकंच मोठं मिळणार आहे आणि छानही मिळणार आहे. आणि तुमची कठीणातली कठीण जी कधीच पूर्ण होणार नव्हती, ती अशक्य गोष्ट होती, ती सुद्धा शक्य होणार, ती म्हणजे या व्यंकटेश स्तोत्राच्या पठणाने. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, ही सेवा आपल्याला रात्री बारा वाजता, बरोबर बारा वाजता तुम्हाला ही सेवा करायची आहे. मग ही सेवा करताना तुम्हाला काय करायचं आहे, रात्रीच सर्व काही तुमची कामं आवरून घ्यायची आहे आणि तुम्हाला पावणे बारा वाजताच तुम्हाला या सेवेसाठी तुम्हाला आंघोळ करायची आहे. बघा, ही सेवा करताना एकदम मन स्वच्छ, शरीर स्वच्छ करूनच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. त्याच्यासाठी तुम्ही साडे अकरा वाजता किंवा पावणे बारा वाजता तुम्ही आंघोळ करायची आहे. आता बऱ्याच वेळेस असं होतं की हातपाय तोंड धुवून ही सेवा केली तरी चालते का? बघा, आपल्याला प्रचिती पण पाहिजे, आपल्याला अनुभव पण यायला पाहिजे, आपली मोठीत मोठी कठीणातली कठीण इच्छा पण पूर्ण व्हायला पाहिजे. मग त्याच्यासाठी थोडंसं तरी आपण कष्ट घेतलेच पाहिजे. त्याच्यामुळे आंघोळ करूनच ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसून आसन टाकायचं आहे. बरोबर पाव बाराच्या बाराला पाच दहा मिनिट कमी असताना तुम्हाला या सेवेला सुरुवात करायचं आहे. बघा, आता ही सेवा करताना अर्थ अडथळे तर खूप सारे येतात, खूप साऱ्या अडचणी येतात. ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला जितक्या अडचणी येतात तितक्याच अडचणी या सेवेला सुद्धा येतात. बघा, आळस येतो, जांभळ्या येतात, नको वाटते ही सेवा करण्यासाठी, असं वाटतं की उठावं काय की, असंच एकदम आपल्या असं मांडी घालून काहीतरी गेल्यासारखं वाटतं किंवा एकदम आपण दचकतो किंवा काहीतरी असा खडबड केलेला आवाज येतो किंवा कोणाच्या तरी पावलाचा, चालायलेला पावलाचा आवाज येतो. बघा, या बऱ्याच साऱ्या अशा प्रकारच्या अडचणी येतात. पण ही सेवा बारालाच का बरं करायची? कारण यावेळेस प्रत्यक्ष भगवान विष्णू हे धर्तीवर विराजमान होत असतात, धर्तीवर ते येत असतात आणि त्यावेळेस आपण सेवा, त्यांची सेवा आपण करत असताना आपल्यावर जर त्यांची नजर पडली तर आपली जी काही इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी आपण ही सेवा करत आहोत, तर ती इच्छा आपली पूर्ण होते म्हणजे होतेच. आणि प्रत्यक्ष भगवान विष्णू आपल्याला दर्शन देतात. त्याच्यामुळे ही सेवा बारा वाजताच करायची आणि त्यावेळेस वातावरण एकदम शांत, प्रसन्न, कोणाचा आवाज नको, काही नको, सर्व काही शांत असतं. त्याच्यामुळे ही सेवा बारा वाजताच करायची आहे. तर बघा, मग ही सेवा करताना तर अडचणी खूप येत असतात. बघा, त्यावेळेस आपल्याला असा भास होतो की आपल्या कोणाची तरी सावली दिसल्यावानी दिसते, पण ती सावली प्रत्यक्ष विष्णुदेवाची असते, भगवान विष्णूंची असते. त्याचबरोबर चपलांचा कोणीतरी चालायला आवाज येतो, पाण्यांचा आवाज येतो, एकदमच साप दिसतो, अशा प्रकारचे आपल्याला चित्र दिसत असतात, जेणेकरून आपण घाबरावून उठून त्या सेवेचं जावं, अशा प्रकार आपल्यासोबत घडतात. पण अजिबात घाबरायचं नाही. ती सेवा करताना तुम्ही बसलात ना तर सेवा पूर्ण करूनच तुम्हाला उठायचं आहे. अडथळे खूप येणार आहेत, पण एक विश्वास ठेवायचा की मी ही सेवा पूर्ण करणारच आहे, मग अडथळे किती पण येऊ, हा विश्वास ठेवायचा आणि ती सेवा करायची. आळस येतो येऊ द्या, झोप येते येऊ द्या, पण तरी पण सेवा मी पूर्ण करणारच हा विश्वास जर ठेवला तर तुमची सेवा नक्की पूर्ण होते. कारण प्रत्यक्ष भगवान विष्णू आपली परीक्षा घेत असतात, ते आपण या परीक्षेत उत्तीर्ण होतो की नाही हे पाहत असतात. आणि जर का तुम्ही या परीक्षेत उत्तीर्ण झालात तर समजा तुमची इच्छा पूर्ण होते म्हणजे होतेच, तुमची अडकलेली कामे मार्गी लागतात म्हणजे लागतातच, ते म्हणजे या सेवेने. तर बघा, आता प्रत्येकाकडं नित्यसेवेची पोथी असणं हे गरजेचंच आहे. आता ही सेवा करायची म्हणलं की नित्यसेवे सेवाची जी पोथी आहे मग त्याच्यात मंत्र आहेत, स्तोत्र आहेत, तर ही पोथी असणं गरजेचं आहे. कारण त्याच्यामध्येच व्यंकटेश स्तोत्र आहे, तर ते तुम्हाला दररोज आता तीन दिवस ही सेवा करणार आहात तर तीन दिवस तुम्हाला रात्री बाराच्या आधीच तुम्हाला दररोज तीन दिवस आंघोळ करायची आहे आणि रात्री बारा वाजताच तुम्हाला या व्यंकटेश स्तोत्राचं स्तोत्राचं एकवीस वेळेस पठण करायचं आहे. बघा, आता एक वेळेससुद्धा आपण पठण करू शकतो, पण आपल्याला प्रचितीही तितकीच मोठी पाहिजे, आपली इच्छा पण तितकीच मोठी आहे, तर मग आपली सेवा ही तितकीच मोठी व्हायला पाहिजे. आपण सेवा थोडी करायची आणि आपल्या इच्छा मोठ्या मागायच्या असं नाही चालणार, त्याच्यासाठी सेवा पण मोठीच करायला हवी. बघा, तर तुम्हाला एकवीस वेळेस याचं व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्हाला दररोज तीन दिवस एकवीस वेळेस करायचं आहे. बघा, वेळ लागेल, टाईम लागेल, पण ही सेवा जर तुम्ही मनोभावेने श्रद्धेने केली तर तुमची कितीही अडचणी असो, कितीही अडथळे असो, ते कामे तुमची होणार, ते कामे तुमची मार्गी लागणार आणि तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छाही तुमची पूर्ण होणार. ती म्हणजे या सेवेने, भगवान विष्णूंच्या या सेवेने. आणि जिथं आपण भगना भगवान विष्णूंची सेवा करतो तिथं लक्ष्मी माता ही आपोआप येते, त्या घरातून ती काढता पाय कधीही घेत नाही. लक्ष्मी माता सदैव आपल्या घरात विराजमान राहते, स्थिर राहते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा, धन, संपत्ती सर्व काही आपल्याला मिळून जातं. तर यामुळे भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मींची सेवा करणंही तितकंच महत्त्वाचं असतं.
तर मग आता ही सेवा तुम्हाला तीन दिवस अशा प्रकारे करायची आहे. मग नंतर तुम्ही ती सेवा झाल्यानंतर तुम्ही काही जो समजा फ्रूट्स असतील किंवा काहीतरी सुकामेवा असेल, गोड काहीतरी पदार्थ, खडीसाखर म्हणा, तो नैवेद्याला तुम्ही दाखवू शकतात. आणि शेवटच्या दिवशी याचं का तिसऱ्या दिवशी उद्यापन असं करायचं असं काहीही नाही. तर मग तुम्हाला याचे अटी नियम काय आहेत? तर बघा, याच्यासाठी तुम्हाला तीन दिवसाची सेवा करणार आहात ना तुम्ही, तर तीन दिवस तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तीन दिवस तुम्हाला मांसाहार अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर तुम्हाला ब ब्रह्मचर्याचं पालनही करायचं आहे. तीन दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं आहे. परअन्न तुम्हाला तीन दिवस वर्ज्य करायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ही सेवा करण्यासाठी बसणार आहात तर शक्य असेल तर जमलंच तर निळ्या रंगाचं आसन तुम्ही घ्या. ही सेवा करताना निळ्या रंगाची साडी, निळ्या रंगाचा ड्रेस तुम्ही परिधान करा, कारण भगवान विष्णूंना निळा रंग हा अतिशय प्रिय आहे. मग त्यांच्या आवडीचे जर आपण वस्त्र परिधान केले तर ते आपल्यावर प्रसन्न हे होतीलच. त्याच्यामुळे शक्य असेल तर तुम्ही निळ्या रंगाची साडी प्र परिधान करूनच या सेवेला बसायचं आहे. आणि ही सेवा करताना आपल्या अंगावर जे वस्त्र आहेत तर ते एकदम नवीन असायला पाहिजेत. नवीन म्हणजे ते विटाळ सुतकात वापरलेली नसून, मासिक धर्मात वापरलेली नसून, एकदम नवीन वस्त्र आपण परिधान करूनच सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे ही तीन दिवस तुम्हाला सेवा करायची आहे. आणि मग बघा, तुमची कठीणातली कठीण ही इच्छा पूर्ण होणार, अडखळलेली कामे तुमची मार्गी लागणार, इतकी ही प्रभावी सेवा आहे. तर या सेवेचं तुम्ही नित्य <clears throat> तीन दिवस नियमाने जर पठण केलं तर तुमची इच्छाही पूर्ण होणारच. आणि या सेवेच्या आधी तुम्हाला संकल्प हा जरूर करायचा आहे. संकल्प कसा करायचा हा सर्वांना माहीत आहे. संकल्प सोडून सोडायचा आहे तुम्हाला आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी काही अडथळे आहेत ते सांगून तुम्हाला संकल्प करून मग या सेवेला सुरुवात करायचं आहे. कारण संकल्प करायचा हे आपल्याकडून राहून गेलं होतं, त्याच्यामुळे शेवटला मी सांगितलेलं आहे. संकल्प कसं करायचं, उजव्या हातात तुम्हाला थोड्याशा अक्षदा, फूल, पाणी घेऊन तुम्हाला हळदी कुंकू घेऊन तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ते सांगून संकल्प करायचा आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही ही सेवा केली तर तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार. तर असा होता आजचा व्हिडिओ, व्यंकटेश स्तोत्राचं पठण आणि तीन दिवसाची सेवा जेणे तुमची इच्छा ही पूर्ण होणार. तर बघा, रात्री बारा वाजता करावयाची ही सेवा आहे. आवर्जून तुम्ही ही सेवा नक्की करा आणि याचा जो काही अनुभव तुम्हाला येईल तो कमेंटद्वारे नक्की शेअर करा. तर चला तर मग भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.